मुखेड नगरपरिषद निवडणूक, काँग्रेसची जनसंपर्क मोहीम जोरात. प्रभाग दोन व तीन मध्ये उमेदवारांना मतदारांचा तुफान प्रतिसाद. मुखेड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत काँग्रेस महाविकास आघाडीने प्रभाग दोन आणि तीन मध्ये जबरदस्त शक्ती प्रदर्शन करत राजकीय हवामानच बदलून टाकले आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांची यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या जनसंपर्क फेरीत मतदारांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला की संपूर्ण परिसरात काँग्रेसची दमदार दास्तान उमटली. प्रभाग तीनच्या सौ लक्ष्मीबाई राजाराम नार नाळीकर व श्री बालाजी माणिकराव साबणे तसेच प्रभाग दोनच्या सौ शालिनी संतोष बनसोडे व सुभाष श्री मंगले यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या गाठीभेटीत नागरिक अक्षरशः घराबाहेर पडून उमेदवारांच्या समर्थनार्थ उभे राहिले. या जनसमर्थन लाटेमुळे काँग्रेस पॅनलचा आत्मविश्वास गगनाला भिडला असून विरोधकांच्या खेम्यात चांगलाच संभ्रम निर्माण झाल्याच्या चर्चा आहेत. या प्रचार मोहिमेचे नेतृत्व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांनी घेतले. त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत स्पष्ट संदेश दिलाय. मुखेडच्या विकासाला दिशा देणारी ताकद काँग्रेसकडेच आहे. लोकांचा पाठिंबा हा आमच्या विजयाची पायरी आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महासचिव डॉक्टर श्रावण रापनवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नारनाळीकर तसेच दिगंबरराव सोमवारे, अनवर पठाण, बालाजी वाडेकर, प्रकाश निलमवाड, राजू बनसोडे, शिवाजी गायकवाड, वाय पी गायकवाड, हनुमंतराव श्रीमंगले, संतोष बनसोडे, शिवाजी चैनपुरे, सुनील पाटील अरगिळे आरगिळे, असदभाई बलकी, नरेश शिंदे, मोहसिन बलकी, सुनील कांबळे, इरफान मोमीन, संजय कामजे, शेख मकसूद, शेख रफ आदींनी आदींनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे तरुणांची टोळक्याने वाढती उपस्थिती आणि महिलांचा सक्रिय सहभाग काँग्रेस पॅनलच्या बाजूने बदललेली हवा सिद्ध करत आहे. मतदारांनी प्रचंड विश्वास व्यक्त करत सांगितले, ज्यांनी काम केले त्यांनाच संधी मिळाली पाहिजे. विकासाचे नेतृत्व काँग्रेसच. मुखेड राजकारणात सध्या एकाच गोष्टीची कुजबूज, लाट काँग्रेसची, दिशा बदलाची. दीपाली रापणवाड नगराध्यक्ष निश्चित.
उन्होंने अपना ही काम किया, उन्होंने अपना ही काम किया. आप जिधर भी चले जाएं आप आप और
आपको चैलेंज क्या है?